जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत महाविकास आघाडी सक्षमपणे निवडणुकीत रिंगणात उतरली आहे. दत्त कारखाना संचालक शेखर पाटील. मला खात्री आहे, काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार निवडून येतील. शेखर पाटील.
काँग्रेस संघटना, शिवसेना उबाठा या तिन्ही पक्षाच्या वतीनं आपली महाविकास आघाडी शिरूर तालुक्यामध्ये झालेली आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्तानं तालुक्याच्या पायाभूत सुविधा पुरवण्याच्या दृष्टिकोनातून गेल्या 9 वर्षामध्ये ज्या निवडणुका झालेल्या होत्या त्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि यामध्ये अत्यंत उत्साहपूर्ण असे वातावरणामध्ये काँग्रेस या महाविकास आघाडीकडं उमेदवारांची जोरदार मागणी झालेली आहे. त्याप्रमाणे आदरणीय खासदार राजू शेट्टी साहेब, माजी खासदार राजू शेट्टी साहेब, आदरणीय गणपतदादा पाटील साहेब, शिवसेनेचे आदरणीय मधुकर पाटील साहेब यांच्या सगळ्या आणि इतर मित्र पक्षाच्या वतीनं आम्ही सर्व उमेदवार फायनल करून आज सगळे फॉर्म आम्ही पूर्ण करत आहोत आणि अत्यंत तालुक्यामध्ये चांगलं वातावरण निर्मिती झालेलं आहे. निश्चितपणानं आम्हाला खात्री आहे की आमचे उमेदवार अगदी सक्षम असे उमेदवार आम्ही दिलेले आहेत. सर्व गटातटांना सांभाळून घेऊन सर्व जातीचा पार्टीच्या सर्व उमेदवारांना संधी देऊन त्यांचा अनुभव आणि याच्या मेरिटच्या जोरावर आपण उमेदवारी देण्याचं काम केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये तालुक्याचा विकास कसा झाला पाहिजे, पायाभूत सुविधा कशा पुरवठा केल्या पाहिजेत, मग पाणी पुरवठा असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, पशुसंवर्धन असेल, ज्या काही हे आहेत पण त्रिसूत्री व्यवस्था आहे. यशवंतराव चव्हाण असेल, महात्मा गांधींनी सांगितलेलं होतं की खेड्याकडे चला, यशवंतराव चव्हाण यांनी निर्माण केलेली त्रिसूत्री व्यवस्था जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत ही सक्षम कशी झाली पाहिजे, खेड्यातल्या लोकांना चांगल्या सुविधा कशी मिळाल्या पाहिजेत या दृष्टिकोनातून
मतदारसंघामधून काँग्रेसची उमेदवारी माझ्या पत्नीला मिळालेली आहे आणि 100% आम्ही दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघामधून 2 पंचायत समिती आणि दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघामधून एक जिल्हा परिषद निवडून नक्की येणार.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.